नमस्कार मित्रांनो, मी अक्षय वानखेडे आपला I B P S current affair या चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, आज आहे दिनांक अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आणि आज आपल्याकडे G M C Pune second शिफ्टचे प्रश्न आलेले आहेत. मित्रांनो, सर्वात आधी आपण जी एस जी केचे प्रश्न बघणार आहोत. प्रश्न पहिला, मोहिनी अट्टम हे कोणत्या राज्याचे नृत्य आहे? तर याचे योग्य उत्तर आहे केरळा. प्रश्न क्रमांक दोन, बिहू हे कोणत्या राज्याचे नृत्य आहे? तर याचं उत्तर आहे आसाम. प्रश्न क्रमांक तीन, खालीलपैकी कोणते स्थळ महाराष्ट्रातील आहे? मित्रांनो, हा पूर्ण प्रश्न आपल्याला समजू शकला नाही. प्रश्न क्रमांक चार, भारतातील सर्वात उंच शिखर कोणते असा प्रश्न आला होता. योग्य उत्तर आहे कांचनजंगा. प्रश्न क्रमांक पाच, I P एलच्या मुंबई इंडियन्समधील खेळाडूचे नाव विचारलेले होते. प्रश्न क्रमांक सहा, लखनौ कॅप्टनचे नाव विचारले होते. प्रश्न क्रमांक सात, वीर सावरकर एअरपोर्ट कुठे आहे असा प्रश्न आला होता. प्रश्न क्रमांक आठ, न्हावाशेवा कुठे आहे हे आपल्याला विचारण्यात आलं होतं. प्रश्न क्रमांक नऊ, डासामुळे होणारे आजार असा काहीतरी प्रश्न आलेला होता. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री विचारलेले होते. प्रश्न क्रमांक अकरा, नीती आयोगाचे मुख्यालय कुठे आहे असा प्रश्न आला होता. कोणते तरी महाराष्ट्रातील एअरपोर्टवर प्रश्न विचारलेला होता. केरळ राज्याची राजधानी विचारलेली होती. प्रश्न क्रमांक चौदा, खालीलपैकी कोणते जागतिक वारसा स्थळ हे महाराष्ट्रातील आहे असा प्रश्न आला होता. प्रश्न क्रमांक पंधरा, अवनी लखरा कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? प्रश्न क्रमांक सोळा, दांडी यात्रेवर प्रश्न विचारण्यात आला होता. प्रश्न क्रमांक सतरा, भारतातील पहिली महिला I P S अधिकारी कोण असा प्रश्न विचारण्यात आला होता. प्रश्न क्रमांक अठरा, महाराष्ट्राची स्थापना कधी झाली असा प्रश्न विचारण्यात आला होता. प्रश्न क्रमांक एकोणवीस, आंतरराष्ट्रीय कामगार दिवस कधी असतो असा प्रश्न विचारण्यात आला होता. मित्रांनो, मराठी, इंग्लिश, मॅथ रिजनिंगचा पॅटर्न आपण इथे खाली बघू शकता. आमची पेड बॅच विकत घेण्यासाठी आपण पंच्याऐंशी बावन्न चौऱ्याऐंशी चौसष्ट बासष्ट या नंबरवर व्हॉट्सअपद्वारे हाय मेसेज करू शकता.